मधु पाटील गहाणे, मधुकर सितकुराजी पाटील गहाणे, राहणार मिनघरी, तहसील सिंदई, जिल्हा चंद्रपूर. या पटाची परंपरा 16 ते 17 वर्ष झाली. सुरुवात अशी झाली की काहीच नव्हते या पटात. आम्ही एक लहानची जोडी मिनघरीवरून डग्गा लावून श्रावण भाऊ नन्नावरे यांनी आग्रह केला आणि ती जोडी मी आणली आणि पहिलाच खेळ फिपुली नावाची एक जोडी वायगावची होती, त्याच्याशी पहिलाच खेळ माझा या पट उद्घाटनीय सामना म्हणून लागला ना. तेव्हापासून हा पट एकदम म्हणजे वाजागाजानं एकदम चांगला सुरक्षित राहिला.
नमस्कार मित्रांनो, मी Mukunda Gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या शंकरपटामध्ये म्हणजे वायगावच्या शंकरपटामध्ये आपल्यासोबत इथली जे पट कमिटी उपस्थित आहेत त्यांच्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया या पटाविषयी. तर हा पट सुरू झालेला आहे मित्रांनो आजपासून, तर याबद्दल माहिती जाणून घेऊया. परिचय द्या.
माझा परिचय विष्णू मंगर, मी गाडेघाट, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर या गावचा रहिवासी असून तेथील सरपंच आहे. वायगावमध्ये याची पंच कमिटी माननीय सरपंच श्री काटलाम तसेच विनोदभाऊ झोडगे यांच्या माध्यमातून वायगाव इथे पट भरवण्यात आला आहे. मागील 16 वर्षापासून ही परंपरा चालू आहे. इथं चांगल्या पद्धतीने पट भरत असतो आणि आमचे सहकारी मित्र श्री मधुजी गहाणे तसेच कैलासभाऊ घोडमारे, घनश्यामभाऊ घोडमारे, श्री भुवनभाऊ शहारे आणि मेघाभाऊ हे इथे उपस्थित आहेत आणि सगळं पटप्रेमी बांधव आज मोठ्या संख्येने उपस्थित झाले आहे आणि आजपासून इथे पटाची सुरुवात झालेली आहे. मी इथे माझे दोन शब्द बोलून तुम्ही जे मुलाखत घेत आहे मला इथं दोन शब्द बोलण्याची संधी दिली, मी तुमचे फार फार आभारी आहे. तसेच आमचे मधुभाऊ दोन शब्द सांगतील या पटाविषयी अशी मी त्यांना विनंती करतो.
मी मधु पाटील गहाणे, मधुकर सितकुराजी पाटील गहाणे, राहणार मिनघरी, तहसील सिंदई, जिल्हा चंद्रपूर. या पटाची परंपरा 16 ते 17 वर्ष झाली. सुरुवात अशी झाली की काहीच नव्हते या पटात. आम्ही एक लहानची जोडी मिनघरीवरून डग्गा लावून श्रावण भाऊ नन्नावरे यांनी आग्रह केला आणि ती जोडी मी आणली आणि पहिलाच खेळ फिपुली नावाची एक जोडी वायगावची होती, त्याच्याशी पहिलाच खेळ माझा या पट उद्घाटनीय सामना म्हणून लागला ना. तेव्हापासून हा पट एकदम म्हणजे वाजागाजानं एकदम चांगला सुरक्षित राहिला आणि फेमस झाला. 16-17 वर्षाची घटना आहे ही. तेव्हापासून हा पट एकदम चांगला भरत आहे आणि मला प्रत्येक पटात सहभागी राहतोच मी. मसली म्हणा, डोंगरगाव, पेटगाव कमिटीमध्येही असतो. पट हे चांगल्या आपल्या बैलाची जोपासना करून आपण माणसाला खाद्य नाही देऊ शकत एवढा त्या बैलाला खाद्य देऊन त्या बैलाची चांगली मशागत करून व्यवस्थित एकदम चांगला पार पाडतो आणि त्यांचा उत्साह वाढवतो. इथले सरपंच काटलामजी यांच्या सहकार्यातून आणि विनोद झोडगे हे कमिटीचे अध्यक्ष आहेत, यांच्या माध्यमातून हा पट चांगला करण्यात येत आहे. तरी आपापल्या जोड्या आणून या पटात चांगला सहभागी होऊन चांगला पट यशस्वी करावा ही मी विनंती करतो.
कधीपर्यंत आहे?
हा पट कमीत कमी हो जानेवारीपर्यंत राहील, समजा 8 तारखेपर्यंत असा समजून जा, 8 तारखेपर्यंत राहील.
नियम वगैरे सांगा.
नियम, पटाचे नियम म्हणजे आता माहीतच आहेत, आम्ही लिहिलेही आहेत की सिंगल जिकडे पडली ती जोडी विजय होईल, पण ती जोडी त्याच घरातून गेलीच पाहिजे. ज्याची जोडी त्या घरातून सिंगल पडली तरी पण घरातून गेलीच पाहिजे, बाहेरून गेली तर रेसाउटच समजण्यात येईल, असा तो नियम आहे.
सांगा आणखी पटाविषयी.
सांग भुवन भाऊ.
बोल ना, बोल ना. हा बोल ना बालबा. हो, वायगावल्या.
मी भुवन कान्होजी सहारे, राहणार मोखाळा.
हे मुलाखत चालू आहे.
मी वयाच्या 17 ते 18 वर्षापासून बैल धरण्याचं काम, झुपण्याचं काम आणि ह्या सर्व गोष्टी म्हणजे बैलाला चेन पाणी करण्याचं काम मी लहानपणापासून करतो आणि आता माझी वय जवळपास 54 वर्ष आहे, तर मी हे काम करत असतो. आणि या पटामध्ये, वायगाव या पटामध्ये माझे 2 गेम झालेले आहेत. नन्नावरेजी यांचा तो बैलबंडी म्हणून जोडी होती एक, त्यांच्यासोबत झाला आणि रोहनकरची मादी झाली होती, मादी होती एक, सुपर बैल होते. त्या अशा काही जोड्यात या गावात जेव्हा आपले बैल होते आणि आपण गेम लावला आणि चांगले सुरळीत गेम झाले. हारजीत हे बैल मालकांना सर्वांना माहीत आहे, पण काही जे आहेत थैलेवाले सर्वात जास्ती आरोप करण्याचं काम करत असतात. पण बैल मालक हा किती जोपासना करतो, त्याला खर्च किती येतो, माणूस झुपणारे, शेकडा, सर्व गोष्टी. तरी पण आता लोकांची अशी भावना झालेली आहे की बा हा गेम फिक्सिंग आहे, तो गेम फिक्सिंग आहे, पण असा काही राहत नाही.
हॅलो, कमिटीचे माणसं आपण लवकरात लवकर
आणि वायगाव हा सर्वांसाठी मध्यस्थी असल्यामुळे आणि या पटाची दान, या दानीचं जे लेवल आहे खूप सुंदर आहे.
शांतरित तयारी बघा लागेल. कमिटीचे माणसं आपण लवकरात लवकर या.
तरी सर्व पटप्रेमींना मी अशी विनंती करतो का या पटात बैल आणून आपापले बैल तिथं आणून सर्व जोपासना करून जिथे जमाल तिथे लावण्याचा प्रयत्न करावा. एवढे बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी घनश्याम विठ्ठलराव घोडमारे, पांढरकवडा, तहसील कामठी, जिल्हा नागपूर. आम्ही नागपूरचे जरी असलो तरी ह्या वायगावाशी आमचा बहुत पुराणा संबंध आहे. ह्या वायगावात कमीत कमी मला तर असं वाटतं का 20-25 वर्ष झाले ह्या वायगावात मी येऊन आपले बैल जोड्या ठेवल्या आणि गेम बी खेळलो इथं. आणि ह्या वायगावची कमिटी जे आहे, जे काही आहे, तुळशीरामजी काटलाम, तो भोजराज, चांगले चांगले माणसं आहे आणि सगळ्यांना सहकार्य करणारे माणसं आहे. तर ह्या गावाचं जितकं जास्त सांगान तितकं कमीच आहे. झालं ना आता ते?
जोडे आला, जोडे आला मुलाखत.
जोड्या आल्या म्हणजे हे बोलायचं आहे का?
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जे वायगाव येथील शंकरपट प्रेमी यांची मुलाखत जाणून घेतली. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.